श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्तांचे अनुभव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत ही स्वामींचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला नाशिकच्या सेवेकरी ताईंना आलेला अनुभव त्यांच्या शब्दात सांगणार आहे. ताई म्हणतात, लहानपणापासूनच मी स्वामींच्या सेवेत आहे. सद्गुरू परमपूज्य मोरेदादांच्या काळातही अनेक अनुभव आलेत. मध्यंतरी सेवेकरांसोबत कर्नाटकला जाण्याचा योग आला. तेथे लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्र पूजन झाले. त्यानंतर परत येताना कुरवपुरी श्रीपाद श्रीवल्लभांच्या तपोभूमीत जाऊन कृष्णामाई स्नान करून श्रीपाद स्वामींचे दर्शन घेतले. मन अतिशय प्रसन्न झाले. कृष्णामाईच्या अथांग पात्रातून नावेतून माघारी आलो. येताना कृष्णामाईचे दर्शन घेतले. मन अतिशय प्रसन्न झाले. कृष्णामाईच्या अथांग पात्रातून नावेतून माघारी आलो. येताना कृष्णामाईचे पवित्र जल व थोडी वाळू बरोबर आणली. घरी आल्यावर ती वाळू शेतात टाकण्यासाठी तशीच जपून ठेवली. थोड्याच दिवसात गुरुमाऊलींच्या आदेशानुसार कुरवपूर येथे होणाऱ्या एकदिवसीय श्री गुरुचरित्र पारायण सेवेसाठी केंद्रातील सेवेकरी जाणार होते. या सेवेचेही पुण्य पदरी पडेल याची मनाला ओढ लागली होती. परंतु नेमके त्याच दिवशी आमची कोर्टाची तारीख असल्यामुळे त्या अनमोल सेवेचा लाभ होणार नाही या विचाराने माझे मन खिन्न झाले. नेमके त्याच दिवशी पहाटे स्वामींनी स्वप्नात येऊन दर्शन दिले व म्हणाले, काळजी करू नकोस, मी तुझ्या जवळच आहे. माझ्यावर नित्य नियमाने अभिषेक करीत जा. त्यानंतर सकाळी उठून कुरवपुराहून आणलेली वाळू मी बघू लागले. तर काय आश्चर्य, त्यात एक खरड्या रंगाचा शालिग्राम दिसला. तो पाहताच आनंदाने अंतःकरण भरून गेले, डोळे पाणावले. ही सर्व स्वामींचीच लीला व आम्हावरील आशीर्वाद. त्यांच्या अपार करुणेचाच हा कृपाप्रसाद आम्हाला मिळाला व आम्ही कुरवपुरी न जाताच येथेच स्वामींची सेवा करून स्वामींचे दर्शन घेतले. असा होता माझा छोटासा अनुभव. स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव आवडला असल्यास अनुभवास लाईक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.